साई रामाय नमः.
Doctor C V Raman बालवैज्ञानिक परीक्षेमध्ये उत्तुंग यश संपादन करून साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलसह साईबाबा संस्थांच्या आणि साई नगरीच्या नावलौकिकात मानाचा तुरा रोवणाऱ्या साईप्रसाद सुभाष खैरनारची ही यशाची बातमी. या परीक्षेमध्ये उत्तुंग यश संपादन करून साईप्रसाद खैरनारला मिळाली आहे इस्रोला भेट देण्याची सुवर्ण संधी.
हॅलो फ्रेंड्स, मी Saiprasad Khairnar, Shri Saibaba English medium school Shirdi येथे इयत्ता दहावीत शिकणारा विद्यार्थी असून इयत्ता नववीत माझा डॉक्टर सी व्ही रमन बालवैज्ञानिक परीक्षेत गुणवत्ता यादीत जिल्ह्यात पाचवा क्रमांक आला असून माझी अ, व- विमानाने ISRO सहल व सायंटिफिक वर्कशॉपसाठी निवड झाली आहे. मी ही परीक्षा दरवर्षी इयत्ता पाचवीपासून देत आहे व दरवर्षी मला गुणवत्ता यादीत स्थान मिळत आहे. आपला भारत देश इतर विकसित देशांपेक्षा इतर इतर विकसित देशांच्या तुलनेने अ, विज्ञान संशोधनात फार मागे आहे. आपली विज्ञान संशोधनात रुची वाढावी यासाठी ही परीक्षा फार अ, उपयोगी व महत्त्वाची आहे. म्हणून मी माझ्या विद्यार्थी अ, मित्रांना आव्हान देत आहे या परीक्षेत डॉक्टर सी व्ही रमन बालवैज्ञानिक परीक्षेत भाग घेण्याची. माझी ISRO सहलीसाठी निवड झाली असून मी फार आनंदित झालो आहे आणि सायन्स इनोव्हेशनचे ज्ञान घेण्यासाठी मी याचा पुरेपूर फायदा करून घेणार आहे व समाजाला व देशाला याचा नक्कीच उपयोग करून देणार आहे.
साईप्रसाद खैरनारने आजपर्यंत अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तुंग यश संपादन करून साईबाबा संस्थांच्या नावलौकिकात मानाचा तुरा रोवण्याचं कार्य केलं आहे. साईनगरीतील या विद्यार्थ्याला उत्तुंग यशासाठी अनेक अनेक शुभेच्छा. अजिंक्य गायकवाड, महाराष्ट्र प्रक्षेपण, Shirdi.